Savita किचनमध्ये सर्वांचं स्वागत. आज बनवणार आहे चिकन दम बिर्याणी, ती पण दोन किलोची झटपट, मॅरिनेट न करता. तर हे सगळे खडे मसाले घेतलेत, गरम मसाले, लवंग, दालचिनी, शहाजिरा, तेजपत्ता, हिरवी विलायची आणि मोठी विलायची. तर मी दोन चमचे तेल टाकलेत गरम व्हायला आणि त्याच्यात शहाजिरा आणि जिरा आणि आपले सगळे हे खडे मसाले टाकायचेत, गरम मसाले. त्याच्यानंतर चार पाच तेजपत्ता, चांगलं छान असं परतून घ्यायचा मसाला. आणि सात आठ आठ कांदे घेतलेत मी मोठे, असे पातळ लांब लांब चिरून. तर हे पण आपल्याला असे परतून घ्यायचं आहे छान छान सर्व परतून घ्या. तवर इकडं टमाटे कापून घेते. तर हे इकडं साईडला मी पाणी ठेवलंय तांदळासाठी. तर तांदूळ आपल्याला त्याच्यात बॉईल करून उकडून घ्यायचे आहेत. त्याच्यातही गरम मसाले टाका तेच, आणि थोडंसं तेल टाका आणि मीठ टाका दोन चमचे. एक किलो तांदूळ घेतले आणि एक किलो चिकन घेतलेलं आहे मी. ते अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली. खूप बारीक पण नाही, थोडीशी जाड जाडसर ठेवा. ते चिकन मी धुवून घेते साफ करून चांगलं, आणि तांदूळ भिजू घातलेत पंधरा वीस मिनटं. तर हे बघा, पाण्याला चांगली उकळी आली. तांदूळ चांगले धुवून नितळून सगळे तांदूळाचे टाकायचेत, उकळून घ्यायचेत. तर हा कांदा पण झाला आपला परतून छान चांगला लाल. आणि जे अद्रक लसूणची आपण पेस्ट केली आहे मिरचीची, ती याच्यात टाकायची. चांगलं परतू परतू घ्यायचा आहे मसाला. जे चिकन धुवून घेतलंय ते पण याच्यात टाकायचं आणि छान परतू परतू घ्या. त्याच्यानंतर एक दोन मिनिटं झाकून ठेवा. तर टमाटर पण आपण मिक्सरमधून काढून घेणार आहे प्युरे करून. तर तांदळाकडे पण मध्ये मध्ये लक्ष द्या, हलवीत राहा. हे बघा, झाले नाहीत अजून. तर हे आपण वाफ दिली एक दोन मिनिटं चिकनला, तर कच्चापणा निघून जातो आणि छान परतून घ्या परत पुन्हा. त्याच्यातला कच्चापणा पाणी ते जे असेल ते सुकून जातं. तर ही जी टमाटर प्युरी आहे ही आपल्याला याच्यात टाकायची आणि चांगलं मिक्स करून परतू परतू घ्यायचंय सगळं. पुन्हा झाकून ठेवायचंय एक दोन मिनिटं. पुन्हा काढून परत पुन्हा मिक्स करून चांगलं हलवून घ्या बघा. तर याच्यात मी एक चमचा हळद पावडर टाकली, धनिया पावडर आणि गरम मसाला, मिरची पावडर सगळं टाकायचं आपल्याला. आणि बिर्याणी मसाला एक पॅकेट टाकली मी. तर तुम्हाला जितकं तिखट हवे असेल तुम्ही त्याप्रमाणे मसाले टाकू शकता. तर एक वाटी मी दही घेतले, दही पण टाकले. इथं आपण मॅरिनेट नाही केले तर तीच चव येणार, तीच टेस्ट येणार. कोथिंबीर पण सगळं एकखट्टी टाकून द्या. मीठ टाका दोन चमच चांगले भरून आणि सगळं काही मिक्स करायचं आपल्याला हा मसाला. हे बघा, पुन्हा झाकून ठेवा. इकडे थोडासा भात आपल्याला असा थोडासा कच्चासा ठेवायचा, पूर्ण शिजून द्यायचं नाहीये. तर हे बघा, हा मसाला झालेला आहे आपला छान. त्याला दहा पंधरा मिनिट आपल्याला स्लोवर शिजून द्यायचं चांगलं चिकन. तर इकडे मी कोशिंबीरची पण तयारी करते बिर्याणीसोबत. सगळे काकडे, कांदा, टोमॅटो बारीक चिरून घेतले. तर खूप छान बिर्याणी आहे ना, वेळ इतका तुमचा वेळ पण नाही जाणार जास्त आणि झटपट होणार आणि चव पण तीच येणार. टेस्ट खूप छान आहे, लवकर तयार होणारी. हे बघा कशी तरी आली. मसाले बघा, सगळे खटे मसाले टाकून मस्त परतू परतू घेतलं ना छान होते, तरी येते. तर इथं दही घेतले मी रायत्यासाठी. तर चांगलं असे फेटून घ्यायचं आपल्याला मिक्स करून सगळं. आणि जे मी चिरलेले कांदा, टोमॅटो, काकडी हे सर्व आपल्याला याच्यात टाकून द्यायचं आहे. हे बघा, तर मिक्स करून आपल्याला घ्यायचं आहे सगळं. खूप छान बिर्याणी आणि त्याच्यासोबत हा रायता खूप छान लागते, टेस्टी. नक्की ट्राय करा, नक्की बनवा तुम्ही. तर मॅरिनेट करायची गरज नाही, चिकनला खूप अशी पण लवकर तयार होती. आणि कोथिंबीर टाकायची बारीक चिरून, थोडासा जिरा पावडर आणि मीठ फक्त एवढंच टाकायचं याच्यामध्ये. खूप छान रायता होतो. आणि थोडंसं पाणी, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, कारण याचं पण पाणी सुटतं थोड्या वेळाने. तर जितक्या वेळ आपल्याला ठेवायचं नाहीये, खायच्याच टायमाला थोडंसं पाच दहा मिनिटं रायता बनवून ठेवायचा, नाही तर पाणी पण सुटतं मिठामुळं. तर हे बघा, असं मध्ये मध्ये आपल्याला हे पण बघायचं झालं आपलं आता चिकन. तर हा जो उकळून घेतलेला भात आहे आपल्याला याच्यावरती लेअर टाकून द्यायची. मी एकच लेअर टाकली आहे, मोठं पातेलं घेतलं होतं मी, त्याच्यात बसून गेला.
सर्व असा मोकळा करून करून सुट्टा करून भात आपल्याला सगळीकडे पसरून टाकायचा आहे. आणि वरून तूप टाका गरम करून किंवा तेल टाका. दुधात मी हा कलर टाकलेला आहे, तो पण टाकला मिक्स करून, कोथिंबीर टाकली आणि उलटण्याने आपल्याला असं करून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं. असं पेपर किंवा कपडा चांगलं दाबून झाकून ठेवा, चांगली वाफ येते. तर एकदम स्लो गॅसवर आपल्याला पंधरा मिनिटं ठेवायचं आहे. हे बघा, भाप आली, झाली आपली बिर्याणी तयार. बघा कशी भाप तयार झाली. तर आपण मिक्स करून घेऊ आणि प्लेटमध्ये तुम्हाला दाखवते काढून. बघा किती छान मोकळी सुटसुटीत बिर्याणी झाली. एक नंबर टेस्ट आहे, एकदम दम बिर्याणी. तर हे बघा कसं छान कलर आला बिर्याणीला, खूप छान आहे, मसालेदार आहे एकदम. मसाला पण पाहिजे, नाही तर सुकी सुकी चांगली नाही वाटत. एकीकडे भात मसालाच नाही. तर खूप छान झाली ही बिर्याणी, खूप मसाला पण आहे छान आणि सुट्टी सुट्टी पण झाली मोकळी. तर हे बघा, नक्की ट्राय करा तुम्ही आणि व्हिडिओ माझे शेअर करा. खूप छान बिर्याणी झाली आहे, तुम्हाला नक्की आवडेल, नक्की ट्राय करा. बघा किती छान दिसतोय, कलर पण खूप छान आले, तितकीच खायलाही टेस्टी आहे, चवदार आहे आणि कमी वेळात बनवली आहे. तर नक्की सबस्क्राईब करा.